नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लोणारी समाजाचा मेळावा रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न. लोणारी समाजाच्या विकासासाठी प्रयत्नशील. जयसिंगपूर येथे लोणारी समाज भवन बांधणार, माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. लोणारी समाजासाठी स्थापन झालेल्या महामंडळासाठी सरकारकडून निधी आणणार, माजी आमदार रवींद्र धंगेकर. पुणे. जयसिंगपूर येथील लोणारी बा- समाज बांधवांनी समाजाची जयसिंगपुरात भव्य रॅली काढली. कार्यक्रमास महिला, ज्येष्ठ, युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवा वर्गासाठी समाज प्रबोधन व्याख्यान व विद्यार्थी मुलांचा गुणगौरव सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी समाजाची शिवकालीन नोंदी व ब्रिटिश गॅजेटमध्ये उल्लेख असलेल्या लोणारी समाजाचा इतिहास यावर व्याख्यान प्रमुख वक्ते लेखक प्रकाश गुदळे सर, बजरंग लोणारी, डॉक्टर सुदर्शन घेरडे या मान्यवरांनी समाज प्रबोधन केलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, फोटोपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. स्वागत शिवाजी शिंदे, प्रास्ताविक अध्यक्ष शिवाजी गेंड यांनी केलं. समाजाच्या विकासासाठी सदैव तत्पर असणारे रमेश धंगेकर यांना नगरसेवक बनवण्याची मागणी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाषणात बोलून दाखवली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, नगरसेवक बजरंग खामकर, बाळासाहेब वगरे, सचिन डोंगरे, सांगोला तालुका लोणारी समाज अध्यक्ष संतोष करांडे, सचिव मान्य श्री दत्तात्रय नरळे, कवठेमहांकाळ लोणारी समाज तालुकाध्यक्ष रमेश नाना खोत, सचिव शशिकांत बजबळकर, पंढरपूर लोणारी तालुका या मेळाव्यास अध्यक्ष सागर गोडसे, सांगली जिल्हाध्यक्ष विजय नरळे, सचिव संदीप धंगेकर व बारामती उद्योजक उमाजी नाना ढेंबरे व सामाजिक कार्यकर्ते संदीप होळकर होते. सूत्रसंचालन आप्पासाहेब कारंडे सर यांनी केलं. या कार्यक्रमाचे संयोजक शिरोळ तालुका लोणारी समाज सेवा संघ जयसिंगपूर यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.